तर काय म्हणता विदर्भाचे पोट्टे हो, सगळ्यात पहिलं तुम्हाला हॅपी दसरा व धर्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, आज होता दसरा आणि आज होता रावणाचं दहन. तर जाऊया आणि बघूया.
काय मी तयारी करूनच आलतो आणि आतापर्यंत कपड्याला प्रेसच मारत होते. मग काय रावण पेटल्यावर जातो म्हणते काय. मग काय पोट्टे, तयारी गियारी करून घेतली, आली गणापाशी. चला मग बाबा, मग सणाना पिरी 120च्या स्पीडनं भेटू मग डायरेक्ट तिथंच. तर मग इथं आल्यावर रावण पेटत होता. बाकी पहा तुम्ही आता कसा पेटा.
भावांनो, आज विजयादशमी म्हणजेच धर्मचक्र परिवर्तन दिन होता, तर आपण आपल्या बापाची पाया लागायला जातो, जाऊया आणि बघू. मग आलो भावांनो आपण संविधान चौकात. गर्दी असल्यामुळे मी काही व्हिडिओ काढला नाही. पाया पडलो आणि मग निघालो डायरेक्ट आपल्या घराकडे जाण्यासाठी. बस आजसाठी एवढंच. व्हिडिओला लाईक, शेअर, फॉलो नक्की करसा. भेटू म्हटलं विदर्भाच्या पोट्टे पुढच्या व्हिडिओमध्ये.